श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सप्टेंबरमध्ये जन्म झालेली माणसं नेमकी कशी असतात. एक मनमिळाऊ आणि हुशार व्यक्तिमत्व. प्रत्येक माणसाच्या जन्माचा महिना हा त्याच्या स्वभावावर, वागणुकीवर आणि आयुष्याच्या विविध पैलूंवर काही ना काही परिणाम करत असतो. भारतीय संस्कृतीत जन्मतारीख आणि महिना यावरून व्यक्तीच्या स्वभावाचे अंदाज लावले जातात. सप्टेंबर हा महिना शरद ऋतूच्या सुरुवातीचा, सौंदर्य, समतोल आणि विचारशक्तीने भरलेला असा आहे. या महिन्यात जन्मलेली मंडळी याच ऋतूसारखी शांत, समंजस आणि मोहक असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचा स्वभाव, प्रेमजीवन, विवाह, करिअर, मैत्री आणि एकंदर आयुष्य कसे असते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता प्रत्येक गोष्ट तुमच्याशी लागू पडेल हे जरुरी नाही, पण काही गोष्टी नक्की लागू पडतील. सर्वात आधी पाहूया की सप्टेंबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो. शांत पण बुद्धिमान व्यक्तिमत्व. सप्टेंबरमध्ये जन्मलेली माणसं अतिशय परिपक्व, विचारपूर्वक निर्णय घेणारी आणि नीटनेटकी असतात. त्यांचा स्वभाव समतोल असतो. हे लोक अत्यंत डिटेल ओरिएंटेड म्हणजे बारकावे लक्षात घेणारे असतात. त्यांना स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि शिस्त आवडते. स्वतःच्या चुकांबाबत खूप सजग असतात आणि इतरांनाही परफेक्ट व्हावं असं त्यांना वाटतं. सप्टेंबरमध्ये जन्मलेली माणसं खूप सहृदय आणि संवेदनशील असतात. दुसऱ्याचं दुःख पाहिलं की त्यांना ते सहन होत नाही आणि ते मदतीसाठी लगेच पुढे सरसावतात. आपल्या जवळच्यांच्या गरजा ओळखून त्यांना मदत करायला ते नेहमी तयार असतात. स्वतःचं दुःख बाजूला ठेवून हे लोक इतरांचं समाधान शोधतात. म्हणूनच त्यांची साथ म्हणजे एक विश्वासू आणि आधारभूत नातं असतं. आता आपण पाहूया या लोकांचं प्रेम आणि नातेसंबंध कसे असतात. भावनिक पण सावध. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक प्रेमात पडतात ते खूप विचार करून. त्यांच्या प्रेमात एक प्रकारचा समर्पण भाव असतो, पण ते कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. त्यांना स्थिरता आणि नात्याची गडदता आवडते. त्यांचा प्रेमातील दृष्टिकोन व्यावहारिक असतो. एकदा कुणावर प्रेम केलं की ते पूर्ण निष्ठेने टिकवतात. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांना लग्न जुळवताना थोड्याशा अडचणी येतात, कारण ते खूप निवडक असतात. कधीकधी त्यांचा आत्मविश्वास कमी असल्यामुळे ते आपल्या भावना व्यक्त करण्यात मागे पडतात. त्यांना परिपूर्णता हवी असते, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींचाही खूप विचार करतात. त्यांना राग पटकन येतो, पण तो फार काळ टिकत नाही, कारण ते मनाने खूप सॉफ्ट हार्टेड असतात.
समोरच्याने थोडं समजून घेतलं तर त्यांचं प्रेम अतूट आणि खूप खोल असतं. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्यांना कुणाची जबरदस्ती किंवा हुकुमशाही अजिबात आवडत नाही. ते स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला प्राधान्य देतात आणि स्वातंत्र्यप्रिय असतात. त्यांच्या आयुष्यात संघर्ष खूप असतो, पण ते कुठल्याही अडचणीत हार मानत नाहीत. प्रत्येक अडथळ्यातून ते काहीतरी शिकतात आणि अधिक मजबूत बनतात. त्यांची जिद्द आणि संयमच त्यांना यशाकडे नेतो. आता आपण पाहूया सप्टेंबरमध्ये जन्म झालेल्या लोकांचं लग्न आणि त्यांचा संसार कसा असतो. स्थिर आणि विचारपूर्वक जोड. लग्नासाठी हे लोक योग्य जोडीदार निवडतात. त्यांना आकर्षक व्यक्तिमत्वापेक्षा समजूतदार, समविचारी आणि स्थिर स्वभावाची व्यक्ती हवी असते. त्यांचा संसार विचारपूर्वक आणि नीटनेटका असतो. काही वेळा अतिपरिपूर्णतेच्या अपेक्षा त्यांच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण करू शकतात, पण संवाद साधणं आणि समजून घेणं हे त्यांच्या नात्याचं बलस्थान असतं. पुढे आपण पाहूया या लोकांचं करिअर कसं असतं. बुद्धिमत्तेवर आधारित यश. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक अत्यंत हुशार आणि अचूक काम करणारे असतात. त्यामुळे ते संशोधन, शिक्षण, लेखन, विश्लेषण आणि प्रशासन या क्षेत्रात सहज यश मिळवतात. त्यांचा अभ्यासू आणि चिकाटीचा स्वभाव त्यांना उंची गाठायला मदत करतो. ते कुठल्याही कामात बारकाईने लक्ष घालतात, त्यामुळे ते उत्तम व्यवस्थापक आणि सल्लागार होतात. आता त्यांच्यासाठी कोणती योग्य क्षेत्र आहेत ते आपण पाहूया. पहिलं क्षेत्र आहे लेखपाल म्हणजे अकाउंटंट. दुसरं आहे लेखक किंवा संपादक. तिसरा आहे शिक्षक म्हणजे प्राध्यापक. पुढे आहे संशोधक, डाटा ॲनालिस्ट आणि लास्ट शेवटचं मानसशास्त्रज्ञ. आता आपण पाहूया सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांची मैत्री आणि त्यांचा सामाजिक संबंध कसा असतो. निवडक पण गोड नाती. सप्टेंबरमध्ये जन्मलेली माणसं फारशी गर्दीत रमणारी नसली तरी त्यांचे मैत्रीचे नाते खूप प्रामाणिक असते. ते निवडक मित्र करतात, पण त्यांच्यासाठी काहीही करण्याची तयारी ठेवतात. सामाजिक संबंधात ते संयमी, समंजस आणि मदतीसाठी तयार असतात. त्यांच्याशी मैत्री करणं म्हणजे आयुष्यात एक विश्वासू आधार मिळणं. आता आपण पाहूया या लोकांचं शारीरिक व मानसिक आरोग्य कसं असतं.
हे लोक आरोग्याविषयी जागरूक असतात. त्यांना स्वच्छता आवडते, त्यामुळे आजार टाळण्याची त्यांची प्रवृत्ती असते. पण अतिविचार करण्यामुळे आणि मानसिक परिपूर्णतेच्या ओझ्यामुळे त्यांना मानसिक तणाव जाणवू शकतो. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचा मेंदू नेहमी सक्रिय असतो, त्यामुळे ते खूप विचार करतात. या सततच्या विचारांमुळे त्यांना राग पटकन येतो आणि कधीकधी छोट्या गोष्टींवरूनही अस्वस्थ वाटू लागतं. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी योगा आणि मेडिटेशन खूप उपयुक्त ठरतं. मेडिटेशन केल्याने मन शांत राहतं आणि भावनांचं संतुलन राखता येतं. त्याचबरोबर शरीरातील एनर्जीचा योग्य फ्लो होतो, त्यामुळे मानसिक आणि शारीरिक बॅलन्स मिळतो. अनेकदा या लोकांना पचनाच्या तक्रारी किंवा मायग्रेनसारख्या त्रासांचा सामना करावा लागतो. योग आणि मेडिटेशनमुळे पचनक्रिया सुधारते आणि मेंदूला आराम मिळतो. त्यामुळे या लोकांनी दररोज फक्त 10 ते 15 मिनिटं ध्यान केल्याने खूप मोठा बदल जाणवतो. रोजचा तणाव, अस्वस्थता आणि चिडचिड हळूहळू कमी होऊ लागते. म्हणूनच मेडिटेशन म्हणजे या शांत पण संघर्षमय प्रवासातील एक मूक आणि सामर्थ्यवान साथीदार. सप्टेंबरमध्ये जन्मलेली माणसं खाण्याची खूप शौकीन असतात. त्यांना नवनवीन पदार्थ चाखायला आणि वेगवेगळ्या स्वादांचा अनुभव घ्यायला आवडतं. ते केवळ खाण्यासाठी खात नाहीत, तर प्रत्येक जेवणाचा मनापासून आनंद घेतात. स्वयंपाकातही त्यांना रस असतो. ते नेहमी काहीतरी खास करून इतरांना खुश करतात. चवीनं खाणं हे त्यांच्या आनंदाचं एक गुपित असतं. आता आपण पाहणार आहोत सप्टेंबरमध्ये जन्म झालेल्या लोकांसाठी काही विशिष्ट अंक, रंग आणि काही खास दिवस जे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आणि फायद्याचे मानले जातात. सर्वात आधी पाहूया अंक. त्यांच्यासाठी 3, 5 आणि 9 हे अंक शुभ असतात. हे अंक त्यांना सकारात्मक ऊर्जा आणि आधार देतात. दुसरा आहे कोणते शुभ दिवस आहेत, तर रविवार, मंगळवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्या निर्णयांसाठी आणि कामांसाठी उत्तम मानले जातात. या दिवशी नवे काम सुरू करणे किंवा नव्या योजना आखणे, त्याचबरोबर महत्त्वाचे निर्णय घेणे फायदेशीर ठरते. मात्र मंगळवार आणि शनिवार या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करू नये. यामुळे शारीरिक व मानसिक असंतुलन होऊ शकतं. म्हणून या दिवशी फक्त सात्विक आहार आणि शांत वेळ घालवणं जास्त उपयुक्त ठरतं.
आता आपण पुढे पाहूया की सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी कोणता रंग अशुभ असतो. तर त्या लोकांसाठी लाल रंग अशुभ, म्हणजे या रंगाचा वापर त्यांनी शक्यतो टाळावा, कारण तो त्यांच्यातील अस्वस्थता, चिडचिड वाढवू शकतो. त्याऐवजी निळसर, हिरवट किंवा हलक्या रंगाचा वापर त्यांना शांतता देतो. या छोट्या गोष्टी पाळल्यास त्यांचं मन स्थिर राहतं आणि जीवनात सकारात्मक बदल घडतो. शुभ अंक, रंग आणि आचार विचार यांचा समतोल ठेवला की आयुष्य अधिक सुंदर आणि समृद्ध होतं. आता याचबरोबर काही आध्यात्मिक उपाय आहेत, ते त्यांनी केले पाहिजेत. म्हणजे मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसा म्हणणं हे खूप शक्तिशाली आणि शांतता देणारं मानलं जातं. हे केल्याने मनातील भीती, चिडचिड आणि नकारात्मकता दूर होते. या दिवशी एखाद्या जनावराला अन्न खाऊ घालणं हा एक सुंदर आणि पुण्याचा उपाय आहे. प्रेमाने प्राण्यांना अन्न दिलं की त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन प्रसन्न राहतं. ही छोटीशी सवय आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणते आणि मनात एक समाधान निर्माण करते. तर हे काही उपाय आहेत जे सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांनी अंमलात आणले पाहिजेत. आता सप्टेंबरमध्ये जन्मलेली माणसं या जगात एक शिस्तप्रिय, विचारशील आणि प्रेमळ ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या स्वभावात परिपक्वता, प्रेमात प्रामाणिकपणा, करिअरमध्ये मेहनत आणि मैत्रीत निष्ठा असते. त्यांनी स्वतःवर अधिक विश्वास ठेवला तर त्यांच्या जीवनात यश, समाधान आणि सुख निश्चित असते. सप्टेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती म्हणजे बुद्धी, प्रेम आणि नजाकतीचं सुंदर मिश्रण. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचा जन्म जर सप्टेंबरमध्ये झाला असेल आणि मी सांगितलेल्या या गोष्टी तुम्हाला जर पटल्या असतील तर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.